नमस्कार पालकांनो. आजच्या काळात अत्यंत संवेदनशील, खूप जास्त काळजीत टाकणारा असा एक महत्त्वाचा विषय म्हणजे मुलं आणि माध्यमं. मुलं डिजिटल माध्यमांचा ज्या प्रमाणात उपयोग करत आहेत त्यामुळे त्यांच्या विद्यार्थी दशेतील सगळ्यात जास्त वेळ त्यांचा ह्या डिजिटल माध्यमांवर जातो आहे आणि स्वाभाविकच या गोष्टीची काळजी पालक या नात्याने आपल्याला असणं अगदीच संयुक्तिक आहे. अशा वेळेला हा विचार करायला हवा आहे की मुलं ज्या प्रकारची माध्यमं वापरत आहेत, म्हणजे मोबाईल असतील तर त्याच्यामध्ये चॅटची माध्यमं आहेत, चॅट चॅटचे ॲप्स आहेत, इंस्टाग्राम आहेत, फेसबुक आहेत किंवा अन्य बरीचशी ॲप्स आहेत की ज्यांच्यामुळे आपल्याला लक्षातही येत नाही की मुलं किती मोठ्या प्रमाणामध्ये डिजिटल माध्यमांच्या अक्षरशः आहारी गेलेली आहेत. पण मुलांनी हे वापरायला सुरुवात केल्यानंतर आणि त्यांचा नाद अजिबात सोडायला ते तयार नसतात, इथपर्यंत येईपर्यंत आपली वाटचाल कशी झालेली आहे किंवा कशी करायला हवी आहे याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपण पालक म्हणून माध्यमं कशी वापरली पाहिजेत याबाबत काय तयारी केली आहे, आपण कुठे आहोत या गोष्टीची माहिती घेण्याबाबत किंवा याबाबतचे नियम ठरवण्याबाबत, तर ह्याचाच उहापोह आज आपण करणार आहोत. मुलांनी डिजिटल साधनं किती वेळ वापरायची याचे काही नियम आपण मुलांना सोबत घेऊन त्यांच्या सहभागाने लहान वयापासून ठरवले आहेत का? आपल्याला आज ठाऊक आहे की दोन वर्षाचं मूलसुद्धा अगदी लीलया मोबाईल हाताळू शकतं किंवा टी व्हीचा रिमोट किंवा अन्य रिमोटचा वापर करू शकतं. फार बाकी काही कळलं नाही तरी कशा पद्धतीने बोटांची आणि बटनांची हालचाल करायची हे मुलाला चांगलं समजतं. त्यामुळे अगदी लहानपणापासूनच मुलांना आपल्याला या डिजिटल माध्यमं पाहण्याच्या दृष्टिकोनातून काही नियम ठरवून घ्यायला हवेत आणि ते काटेकोरपणे पाळले जात आहेत की नाही हेही स्वतःला विचारायला हवं. कधीकधी आपण नियमांच्या बाबतीत थोडं सैल होतो, पण ते किती सैल व्हायचं आणि कुठे आपण त्याला ढील द्यायची आहे हेही आपल्याला कळलं पाहिजे. नाहीतर आपला जर का समतोल साधला जात नसेल, आपण कधी खूप जास्त मोकळेपणाने वापर करू देत असू माध्यमांचा आणि कधीकधी खूप कठोर होत असू, तर तुमचं हे धोरण जे आहे याचा फायदा मुलं घेऊ शकतात. दुसरं म्हणजे या माध्यम माध्यमांपेक्षाही जास्त प्रभावी माध्यमांचे पर्याय आपण मुलांना पुरवतो आहोत का? जसं की पुस्तकं वाचण्याचीही वेळ ठरवली पाहिजे. संगीत ऐकायला, चित्रकला कर काढायला किंवा व्यायाम, मैदानी खेळ खेळणं यासारखे छंद हे करताना जर आपण मुलांच्या सोबत असू तर मला असं वाटतं की हे खूप जास्त प्रभावी असे पर्याय आपण मुलांना देऊ शकतो. कारण सुरुवातीच्या काळात आपल्याला मुलांबरोबर राहावं लागतं, याच्यामध्ये सोबत करावी लागते, पण हळूहळू मुलं स्वतंत्रपणे डिजिटल माध्यमांच्या पेक्षा अधिक प्रभावी असे हे पर्याय नक्कीच वापरायला शिकतात.
एक खूप छान पर्याय आपण मुलांना देऊ शकतो तो म्हणजे निसर्गाच्या जवळ जाण्याचा, झाडं लावण्याचं, त्यांची जपणूक करण्याचे, निसर्गातली शांतता ऐकण्याचे, तिथली रंगसंगती पाहण्याचे, पक्ष्यांचे आवाज ऐकण्याचे, आकाशात होणारे बदल पाहण्याचे, तिथे असणाऱ्या झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्यांच्या पाण्याचा आवाज ऐकण्याचे. निसर्गामध्ये असंख्य अशा गोष्टी आहेत की ज्या या माध्यमांपुढे आपण खूप जास्त प्रभावीपणे मांडू शकतो. तेव्हा आपण ह्या संधी जर मुलांना उपलब्ध करून दिल्या तर मला असं वाटतं की पालकांना मुलांच्या माध्यमांच्या बरोबरची जी लढाई आहे त्या लढाईमध्ये थोडासा का होईना दिलासा मिळेल. धन्यवाद.